उद्या शनिवार दिनांक 22 जून 2024 रोजी सामानगडचे शेवटचे किल्लेदार मुंजाजी कदम यांच्या समाधीस्थळाचं उद्या भूमिपूजन या इथं जागेवरती उद्या होणार आहे. तरी गावातील सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ यांनी इथं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. चंदगड विधानसभेचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार माननीय राजेश पाटील साहेब यांच्या फंडातून 65 लाख रुपये इतकं निधी मंजूर झालेला आहे. या कामाचं उद्या सकाळी ठीक 9 वाजता इथं शुभारंभ होणार आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व गडकरी समाज, भाविक यांनी उपस्थित राहून सहकार्य करावं, उपस्थित राहावी नम्र विनंती. शेवटचं कट.
शूरवीर सह्याद्रीचे आम्ही शिवबाचे मावळे, शिकलो या मातीमधून पराक्रमाचे धडे. आम्ही शिवबाचे मावळे, आम्ही शिवबाचे मावळे. आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे, आम्ही मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे, आम्ही मावळे. सखे संगडी आम्ही या रानाचे पाखरे, सखे संगडी आम्ही या रानाचे पाखरे. आभाळाचं सपान पाहू मातीची लेकरे. आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही.